नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि हा आहे राजीव गांधी प्राणी संग्रहालय पुणे.
चला रे,
तर ह्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे प्राणी संग्रहालय बघण्यासाठी.
पिल्लं जाऊन बघतायत.
तर खूप सुंदर असं सुरुवातीला हा सुंदर झू स्टॅच्यू ह्या ठिकाणी गेटमध्ये बसवलेला आहे.
खूप घनदाट झाडी आहेत, हिरवीगार आणि एकदम सिस्टमॅटिक आणि खूप क्लीन असा परिसर आहे. छान.
आणि भरपूर पर्यटक ह्या ठिकाणी प्राणी बघण्यासाठी आलेले आहेत. तसेच कॉलेजचे विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी देखील या ठिकाणी सहलीसाठी प्राणी बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
अरे चल, पाणी इकडे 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 इकडे.
चला जाऊया पुढे टायगर बघायला.
आता जसं जसं आम्ही पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला प्राणी बघायला भेटतील. या ठिकाणी भरपूर आज छोटे छोटे पिल्ल. चल बघा, या प्रकारचे प्राणी इथे आहेत. असे लोक बघतात बघ, तर आपण बघू.
ते म्हणतोय मॅप बनवतोय मी.
तो तो कसं गारके मारतो, तो कसं गारके मारतो. लेपर्ड, बिबट्या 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 आहे तो. तो कसं कसं चालतो तो. तो तो खाली आला.
एवढं चलून कसं हे झाले बघ त्याचं रानपट्टा वा वाट किती झाली बघ तिची.
हा आहे टायगर. हा टायगर आहे. अरे तू फार हे झालाय तो, लय दमलेला आहे, थकलाय तो.
बघ बघ रे.
अरे वा, मस्त एंट्री मारली. जबर आहे ना तो, जबर आहे ना. गेला गेला गेला.
ए, चला श्लोक, वेळ झाला.
चला आता येईन बरं का तू इकडं. हे अश्विनी बघ, तो परत आला. हा जाऊ दे, त्याच्यामुळे तरी पैसे वसूल झालेत ना आपले.
वसूल वसूल.
एवढी एंट्री. थकलाय पण जरा तो, है ना.
नाही थकला तो.
इथं काय एवढे पैसे घेतात पण हे काय काय लक्ष नाही ठेवत, मेंटेनन्स ठेवत नाही काहीच.
मेंटेन नाही करणार हा. त्यांची त्यांची
हा ना.
गेले काय पण तिकडे गेले, तिकडे गेले.
तिथून टाकलंय.
तो पाणी प्यायला की तुला पाणी पितोय बघ, पाणी पितोय बघ, पाण्यात गेला बघ. अ, बसला.
हा हा. होय होय, काय बसलाय बाई.
अ, गरम झालं. बसला का पाण्यात? पाण्यात बसला. उठ त्याला म्हणा, उठ उठ म्हणा, आम्ही बघायला आलोय म्हणा तुला. उठ म्हणा, उठ.
उठ उठ
त्यांनी छान राऊंड मारले पण त्यांनी.
हम्म.
उठ.
अ, उठला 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 उठला. अ, कसं बघ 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 बघ, मला वाटलं ना. आला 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 इकडे आला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. जबर आहे ना. हे बघ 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 बघ, बघ, बघ. चाललं तिकडे.
तिकडे गेला. वाक वाक वाक
वाघ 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 वाघ.
वाक.
सर, प्राणी का कमी केले तो इथं?
ते काय आहे, लॉकडाऊन होतं ना, लॉकडाऊन पासून कमी झालेलं आहे.
हा, आपण लॉकडाऊन होऊन गेलं की आता किती वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाले लॉकडाऊन.
हा पण हा जरा ह्याच्यात ते
वाढलं पाहिजे ना आता. अहो किती पब्लिक येते बघा ना तुम्ही.
महानगरपालिका जरा ह्याच्यात ते वेळ लागतो जरा.
कसले नाही ना, एवढं मोठं हे
पण बघा ना, घरात एखादी गोष्ट नसेल तर करावं लागतं ना.
घराचं वेगळं आहे हो. हे इथं अख्ख्या Maharashtra तले लोक आहेत.
हे शेवटी महानगरपालिका आहे.
काय अवघड आहे. नाही ठेवत आहे, पण लुटायचे काम आहेत. गवा
तिकडे तिकडे.
गवा बघ, गवा
गोवा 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 गोवा.
चरतोय बघ कसा. हे चरू राहिलाय
तुकडुक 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 तुकडुक.
बघ, इथं चर आहे
दोन दोन तिकडं काय वा?
बघ, दोन दोन आहे, दोन दोन आहे. खाली एक आहे, खाली एक आहे.
ला.
हे अश्विन दाख बघ इथं कसे बसलेत बघ. दोन खाली बसले.
हो पाठवणार. आकाश इधर.
बघितलं ना? गवा गवा आहे ना दोन.
पहले एक स्नैप निकाल. हाँ, स्नैप नहीं, फोटो निकालो. तेरे को सबको सेंड करता ना ऐसे, फिर वो सेव भी कर सकते हैं अपन.
एक गेला खाली.
फोटो भी निकाल. दोन कोण आहे माहित आहे का तुला?
चोर राहिला बघ, तो चोर राहिला, चोर राहिला.
हे बघ, हा बघ रे, हा इथे झोपलाय बघ खाली.
इथं दोन आहे, दोन आहे, दोन आहे ते बघ.
ते कावडे त्रास देत आहेत.
आणि ते बाकीचे बघ, बाकीचे बघ तिकडं, तिकडं दोन. तो मोठा तो मोठा ग्रुप आहे ना बघ, हरींचा ग्रुप मोठा किती भरपूर आहे ना. अरे दोघं बसलेत बघ,
तिकडे गेली ती.
खायलाच कमी आहे रे त्यांना, चारा नाही ना पोटभर, टाकती नाही ना हे लोक, हे लोक टाकती नाही, नुसते पैसे घेतात लोकांकडून, त्यांना चारा नाही टाकत. बघा गवा आहे ती गवा. देवांश
सोम सोम इथं इथं देवाचे.
ते गाडीतून खालीच उतरा ना. काय तिकडं तिकडं त्याचं पळू राहिलं बघ, त्याचं पळाले पळाले, अरे त्याचं पळाले बघ, त्याचं लय पळाले लय पळाले लय पळाले. हम्म पळून गेले, गेले तिकडं. ही गाडी चालली परत रिटर्न.
गाडी
हम्म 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 हम्म.
आपण करू का मग होणार आहे.
काळवीट आहे, काळवीट.
एवढं मोठं पप्पा, एवढं मोठं.
हा हरिण तिकडे आहे, काळवीट आहे. हे गाडी बघ, हे लोक चाललेत बघ कसे बसून.
मला बी जायचंय.
व्हिडिओ काढू ना आपण. इथं लिहिलंय प्राणी वाचवा माणूस वाचवा. तसं तसं तर काय होत नाही इथं. इथं सगळं माणूस माणूस काय प्राण्यांकडे लक्ष द्यायना, पण प्राणी चाललेत खाण्या वाचून झू पार्कमध्ये.
तर लवकर या पुणे महानगरपालिकेने राजीव गांधी उद्यानाकडे लक्ष दिले पाहिजे आणि प्राणी जास्तीत जास्त वाढवले पाहिजे, प्राण्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, नाही का? आणि राजीव गांधी उद्यान हे चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवले पाहिजे.
दावा
इथं सगळी झाडंच
बा दावा
दिसतात, है ना?
दावा.
झाडाचं संवर्धन करणं हे गरजेचं आहे, पण त्याचबरोबर प्राण्यांचंही संवर्धन करणं गरजेचं आहे, है का नाही? बरोबर बरोबर ना? गाडी आली बघ, इलेक्ट्रिक कार. हरीण बघ आता, हरीण. हम्म.
त्याचं नाव हरी.
काळवीट आणि हरीण. चला आता हरीण बघू आपण. ते बघ हरीण कसे बसलेत. हो ही शपथ, कसे उडी मारून राहिले.
आता हरीण बसला.
हम्म.
आपण हरिणात जायचं.
धर इथं बघ, पकड इथं दिसतील प्रॉपर. हरीण आहे, हरीण हरीण हरीण. त्यात काळवीट पण आहे एक मोठा हरीण. बघा बरं पुढं बघा तिकडे, मस्त उड्या मारतात ना. तेव्हा नर आहे तो. अरे ते मारू राहिलं.
मागे लावला.
हम्म. चला आता आपण पुढे जाऊ बघायला. शरडाच्या क करडीसारखं ओरडतात ते. चल चल लवकर चला आता. चल. रोड आहे.
आपल्या इकडे आहे ना ते, काय म्हणते त्याला आता,
नीलगाय, नीलगाय बघूया आपण.
रोही रोही.
हे बघ इथे, हे बघ नीलगाय, हो का नीलगाय चर राहिले हो नीलगाय. अशी खाती चारा.
लांगे लांगे
हम्म, हम्म. हां, ते नीलगाय बघ, नीलगाय बघ. हो, नीलगाय.
कुठे
हे काय आहे तुझ्या समोर? कुठं काय म्हणते?
कुठं
हे बघ तुझ्या समोर, बघ बरं. त्याला म्हणा येते की चारा खायला आमच्या घरी.
ते तो चाय खायला आमच्याकडे
हां, तुला सांभाळतो म्हणा मी, ये म्हणा माझ्यासोबत.
ते समोर हे ना माझ्यासोबत.
किती छान आहे बघ बरं. किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आहेत. हं, चला आता आपण जाऊ पुढं.
कुठं कुठं
पुढं जाऊ ना. एल एल elephant बघून येऊ आपण. elephant. चिरंजीव बघा असे बसलेले आहेत खांद्यावर आणि चाललोय आम्ही पायी पायी प्राणी बघत. हा ना देवांश, बघ बरं. काय हो, सर्वे चालू आहे काय तुमचा?
हा सर, अभ्यास दौरा आहे आमचा.
हो, हां हां,
सगळ्या ठिकाणी स्पॉटला व्हिजिट द्यायचं.
Okay okay. प्राण्यांची दुरावस्था आहे हो लई.
खूप खूप खूप.
हा
इथे नाही, वाईल्ड लाईफ मध्ये पाहिजे ते अशा ह्याच्यामध्ये.
हा ना, का बरं असं करतात एवढे पैसे?
इथं पर्यटकांना बघण्यासाठी केलेलं आहे,
बघ ना तुम्ही, बघा ना पर्यटक इथं किती येतात, बघितलं ना किती पैसा जमा होतोय, काय करतात ते?
लाखो पैसे जमवतो शासन, जमवतो पैसे इथं.
हां, करायला पाहिजे ना, प्राण्यांसाठी येतात लोक ना, त्यांच्याकडेच लक्ष नाही तर काय उपयोग ना.
व्यवस्थित बघतो नाही खायला. खूप अं, दमलेलं सुकलेलं आहे.
मग दमलेले म्हणजे ते पर जाण्याच्या स्टेपवर आहे काही, एवढी दुरावस्था आहे त्यांची.
आता आम्ही जाणार मीटिंग आमच्या अधिकारी.
हो बघ ना इथं. हा, किती स्कूल आल्यात बघ ट्रिपसाठी.
हा
हां,
चेक करू
इथं आता कोल्हा लांडगा बघू आपण.
ऑन
ओल्फ आणि फॉक्स
कोण कोण फोक
हे ना, हे ना इथे, हे ना. चला आपण हे ना बघू. तरस हे ना, तरस
हा
लांडगा हो आला इकडं, हो आला हो. लांडगा आहे हा, लांडगा लांडगा लांडगा.
लांगडा कुठे लागतंय?
दोन आहे, दोन दोन लांडगे. तो
माती झाल्या तो आता ना पोरे.
कसं पळू राहिलं.
ते वाके ते वाके
हम्म. हो. हे कसं पळू राहिलं बघ.
ते वाके
छोटे छोटे बच्चे पण चालतात. तुला काय झालं चालायला? हा चल बरं तू, चल बरं.
तो तो पाय
ते बघ बरं कसे पळू राहिलेत बघ बरं. छोटे छोटे पिल्लं बघ बरं कसे पळू राहिलेत. चल बरं तू असं. इकडे लायन आहे हा, इकडे लायन बघायला जाऊ आपण. हे बघ, शाळेतले मुलं, शाळेचे मुलं बघ.
तिकडे हत्ती आहे.
ह्या इथं आहे पण ते दिसाना. ह्या इथंच आहे.
चला आता.
दिसलं का?
इकडून इकडून
ते बघ, ते बघ.
ते इथून छान दिसते.
हे बघ, इथं कसं कसं दिसतंय.
दोन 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 दोन
हम्म. हा. अरे पडशील माग तू.
अरे अरे काय करते ती? माती मातीवर उचलते,
हा.
माती टाकते ती.
तिथे खाणं नाही बघ.
हम्म, हम्म. एकाच जागेत थांबलो.
गाडी होतं.
लय अवस्था खराब झाली राव.
कुठं मी पप्पा चांगलं बघ.
चला आता लायन बघू आपण.
अरे.
बसलाय. उठ म्हणा त्याला. हे इथं सगळी सगळी जनता बघायला आली लायन. सगळे लोक बघतात बघ. तिकडं हत्ती बघताय, इकडं लायन बघताय, सगळे लोक बघतायत लायन. पण लायन आहे बसलेला. आणि विनी प्या. अरे तो मगाशी मस्त उडी मारून बसणार होता तर तो तेवढा खतरनाक जबरदस्त प्राणी होते. हां, खूप केरळमध्ये भारी आहे प्राणी. वंश त्याच्यातून डोकती ती, डोकू राहिले बाहेर, ती बाहेर बघू राहिले, पण तिला ते पॅक केलंय आतमध्ये तिला. हम्म फिमेल आहे ती, फिमेल. आणि हा झोपला इकडं मस्त पैकी. बघा पब्लिक किती टुरिस्ट आलेले इथे, भरपूर टुरिस्ट आलेले आहेत बघण्यासाठी ॲनिमल्स. ते बघ, ते बघ, कसले पब्लिक आली बघ. चल, भरपूर मुलं आलेत ना. चला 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 चल चला.
उड्या नको मारू, उड्या नको मारू. हा.
होय,
जिराफ.
भरपूर फिरलोय आपण आज. किती पडशील दुर्वा बघ, दुर्वा. फ- फक्त महानगरपालिकेने प्राण्यांकडे अ, दुर्लक्ष केलंय. प्राण्यांना थोडं खाण्याकडे त्यांच्या दुर्लक्ष आहे, पण ठीक आहे, पाहण्यासारखं आहे. नक्कीच या भेट देण्यासाठी, एकदा येऊन बघून जा. छान असा परिसर आहे. What is this? काय गरज नाही त्याची. हे बघ पिल्ला बघ बरं, किती आलेत पोरं बघ. लायन tiger बघण्यासाठी.
त्याचं कशा कशा पद्धतीने आता आणि फ्युचरमध्ये काय कशा पद्धतीचं महत्त्व आहे हे आपल्याला doctor Sumitra Patil madam, deputy director ह्या झूचे आहेत, त्यांनी आपल्याशी खूप संवाद साधला आणि ते साधत असताना त्यांनी सांगितलं की एक फॉरेस्ट डिपार्टमेंटचा जो बेस आहे तो कोण आहे तर वनरक्षक आहे आणि वनरक्षक जेवढा स्ट्रॉंग असेल तेवढा आपलं डिपार्टमेंट किंवा आपलं फॉरेस्ट तेवढं स्ट्रॉंग असेल, तेव्हा मज तेवढं त्याचं कन्झर्वेशन जास्त होऊ शकतं, अशा पद्धतीने मॅडमांनी सांगितलं. आणि म्हणून आपल्याला त्यांनी एक आव्हान सुद्धा केलं की आपण आपल्या कार्याशी तेवढं प्रामाणिक राहायला पाहिजे. त्यांनी एक तीन सूत्र आपल्याला सांगितले, ती मेन म्हणजे कन्झर्वेशन, एज्युकेशन आणि रिक्रिएशन. या तीन गोष्टीवर पण त्या कामाची आपण कुठे ना कुठेतरी नोंद करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने मॅडमांचं एकंदरीत सांगणं होतं.
हो, बॉटलचं कसं हे केलं त्यांनी.
त्यानंतर योगेश जाधव सर.
मैम, बात करने का था आपके साथ.
क्या हुआ?
ये प्राणी संग्रहालय में प्राणी है तो बहुत लोग आते हैं इधर विजिट के लिए, तो उनके उनके खा, खाने के लिए.
उनका अच्छे से कदर नहीं हो रहा है, ऐसा फील हुआ हमको उनका,
हाँ.
क्यों क्यों किस वजह से?
क्योंकि एक तो कमजोर से लग रहे हैं सारे, उनको पानी भी साफ नहीं मिल रहा है पीने का.
हाँ, बहुत कमजोर है.
कौन सा आप, आप आपको बताएंगे मुझे? एक सेकेंड, मैं उनको बताती हूँ। कौन से
हाँ
हाँ बोले, ऑलमोस्ट सारे, इवन टाइगर वगैरह
कौन से एनिमल का? हाँ,
हाँ हाँ.
तो ऐसे कमजोर से. आप भी एक बार विजिट करिए ना, आपको पता चलेगा. हम तो विजिट करते हैं, इधर रहते हैं. हाँ नहीं, अगर अब मुझे पता नहीं आप लोगों का, लेकिन हम लोग आज
नहीं सर, रियली वो दिखते हैं,
नहीं आप ना ये आइए मेरे
देखे ना हमको,
बहुत कमजोर है.
साथ, वो लिख के दे दो मुझे.
हाँ इसलिए मैं बोला अगर लिख के अगर ले सकते कंप्लेंट तो हम दे देंगे.
हाँ, कोई नहीं, यानी उधर है ना जो बाकी तुम्हारे लोग हैं ना स्टाफ, वो उधर मोबाइल देखते अ, बैठे हैं.
हाँ वो बैठे रहते, कुछ नहीं करते.
वो भी लिखो, वो भी लिखो.
हाँ, शायद मेरे पास वीडियो है.
क्या है कि हमारे जो डायरेक्टर सर ना वो अलग है, और फिर लिख के नहीं देंगे
हाँ,
नहीं नहीं नहीं, बिल्कुल, मैं तो इतने
मैं तो बहुत लेकिन वो मुझे करने नहीं.
ये गलत है.
सारे स्टाफ है ना, आते जाते भी नहीं.
येथे जरा प्राण्यांचे हाल आहे खाण्यावाचून, त्यासाठी आम्ही येथे अधिकारी मॅडमकडे तक्रार देण्यासाठी आलेलो आहे आणि पुन्हा एक दिवस येऊन बघणार आहे इम्प्रूव्हमेंट झाली की नाही.
नहीं होता है या वहाँ पे ऐसा एक एटलीस्ट आप बॉक्स रख देंगे ना कि कुछ कपड़े लें तो डाल दो आप.
हाँ, बॉक्स रखने का.
वो तो है, लेकिन वो भी अभी नहीं कि पहले से ये क्योंकि ऑफिस में होना चाहिए.
हम्म.
बैठिए सर, आइए.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने अधिकारी मॅडमकडे तक्रार जमा केलेली आहे, कारण ह्या ठिकाणी प्राण्यांना खाण्यावाचून खूप मोठी हाल आहे आणि त्यांना त्यांचं खाद्य वेळोवेळी त्यांना भेटलं पाहिजे आणि ह्या ठिकाणी प्राण्यांची संख्या जास्तीत जास्त वाढली पाहिजे. ह्या ठिकाणी पैसा भरपूर जमा होतो, तरी देखील ही वेळोवेळी ह्या प्राण्यांची केअर केली जात नाही, त्यांना त्यांचं खाद्य हे पूर्णपणे भेटत नाही. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.